विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळाक्षर लेखनाचा सराव करणार आहोत. मुळाक्षरे आहेत ट, ठ, ड, ढ आणि न. तयार आहात ना सगळे? चला तर मग करूया मुळाक्षर लेखन.
पुढील अक्षर आहे ट ट टरबूज. सर्वांनी माझ्यासोबतच ट हे अक्षर लिहायचं आहे. ट ट टरबूज. पा ट हे अक्षर लिहून झालेलं आहे. आता आपण टरबूजाचं चित्र काढूया. चित्र काढल्यानंतर त्याला सुंदरशा रंगाने रंगवूया अशा प्रकारे. आता आपण हे टरबूज खडूने रंगूया. तुमच्याजवळ खडू किंवा पेन्सिलचे रंग असतील त्याचा वापर करून तुम्ही ते छानपैकी रंगवायचं आहे. अशा प्रकारे याला मी रंग देत आहे. तुम्ही देखील माझ्यासारखाच रंग द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे माझं टरबूज रंगून झालेलं आहे. सर्वांनी आता ट हे अक्षर लिहायचं आहे. माझ्यासोबतच लिहायला घ्या आणि लिहिता लिहिता म्हणा ट ट टरबूज, ट ट टरबूज. अक्षराचं वळण पाहून घ्यायचं आहे. त्याच दिशेने तुमचा हात देखील फिरवायचा आहे. हातामध्ये पेन्सिल चांगल्या प्रकारे पकडा, अक्षरावरती रेषा व्यवस्थित द्या आणि लिहिता लिहिता म्हणा ट ट टरबूज. त्यानंतर पुढील अक्षर आहे ठ ठ ठसा. माझ्यासोबतच ठ हे अक्षर लिहा सर्वांनी. ठ ठ ठसा. अक्षर लिहून झालेलं आहे. आता आपण ठसा ठशाचं चित्र काढणार आहोत. पहा, अशा प्रकारे ते चित्र आहे. सर्वांनी देखील ते काढायचं आहे अशा प्रकारे. आता आपण याला छानसा कलर देऊया.
आपल्याला अगदी आनंदामध्ये हसत खेळत काय करायचं आहे, मुळाक्षर लेखनाचा सराव करायचा आहे आणि ती मुळाक्षरं लक्षात ठेवायची आहेत. या ठिकाणी मी काळा रंग दिलेला आहे. त्यानंतर इथे मी शाईचा जो रंग असतो तो मी देत आहे. असं अशा प्रकारे अशा प्रकारे आपला ठसा हा रंगवून झालेला आहे. त्यानंतर ठ हे अक्षर तुम्ही देखील माझ्यासोबत लिहायचं आहे. चला आता आपण अक्षर लेखन करूया. ठ ठ ठ सा. अक्षराचं वळण पाहून घ्या पुन्हा एकदा. ठ ठ ठ सा. अक्षर व्यवस्थित काढायचं आहे. घाई गडबड न करता अगदी हळुवारपणे अक्षराचं वळण घ्यायचं आहे. निरीक्षण करा आणि म्हणा ठ ठ ठ सा. नंतर पुढील अक्षर आहे ड ड डमरू. सर्वांनी ड हे अक्षराचं वळण पाहून घ्या आणि माझ्यासोबत लिहा. ड ड डमरू. अक्षर लिहून झालेलं आहे. त्यानंतर आपण डमरू काढणार आहोत. खूप सोपं आहे डमरू काढायला. तुम्ही देखील माझ्यासोबतच डमरू काढायचा आहे. अतिशय सोपं आहे. अशा प्रकारचे हा डमरू आहे. पुन्हा एकदा पहा, खूप सोपा आहे डमरू काढायला. काढल्यानंतर आपण तो डमरू रंगवणार आहोत. आपण ह्या डमरूला रंग देऊया. सर्वांनी रंग द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला डमरूला रंग देऊन झालेला आहे.
आणि आता आपण ड हे अक्षर लिहिणार आहोत. अशा प्रकारे डमरू रंगवलेला आहे. माझ्यासोबतच ड हे अक्षर लिहायचं आहे. अक्षराचं वळण पाहून घ्या. ड ड डमरू. पुन्हा एकदा निरीक्षण करा आणि तुमच्या वहीमध्ये ड हे अक्षर अशाच प्रकारे लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा ड ड डमरू, ड ड डमरू. यानंतर पुढील अक्षर आहे ढ ढ ढ ग. अक्षराचं वळण पाहून घ्यायचं आहे आणि माझ्यासोबत लिहायचं आहे. ढ ढ ढ ग. माझं अक्षर लेखन झालेलं आहे. आता मी ढगांचं चित्र काढणार आहे. अतिशय सोपं आहे ढगांचं चित्र काढायला. ढगांचं चित्र झालेलं आहे काढून. आता मी हे ढग रंगवत आहे. ढ ढ ढ ग. त्यानंतर ढ हे अक्षर आपण लिहूया. आधी निरीक्षण करा आणि नंतर माझ्यासोबत तुम्ही लिहा. अक्षराचं वळण पाहून घ्या. अशा प्रकारे ढ ढ ढ ग काढायचं आहे. ढ ढ ढ ग. पुन्हा एकदा पहा. ढ ढ ढ ग. ज्या दिशेने माझा हात वळत आहे त्याच दिशेने तुम्ही देखील तुमचा हात वळवायचा आहे आणि ढ ढ ढ ग हे चित्र, हे अक्षर काढायचं आहे. ढ ढ ढ ग आणि काढता काढता म्हणायचं सुद्धा आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे न न बाण. सर्वप्रथम आपण अक्षर लेखन करूया. वळण पाहून घ्या. न न बाण. अशा प्रकारे न न बाण आहे आणि आता आपण त्याचं चित्र काढूया. एक सरळ अशा दोन सरळ रेषा काढायच्या आहेत. अशा प्रकारे आपण हा बाण काढत आहोत आणि नंतर त्या बाणाला रंगवायचं आहे. हा आहे बाण. या बाणाला आपण रंगवूया. खूप सोपी सोपी चित्र आहेत.
चित्र लक्षात ठेवायचे आहे. चित्रावरून तुम्हाला अक्षरं लक्षात राहणार आहेत म्हणून आपण चित्र देखील काढत आहोत. आता आपण न हे अक्षर लिहूया. न न बाण. सर्वांनी न या अक्षराचं वळण पाहायचं आहे. न न बाण. पुन्हा एकदा पहा आणि माझ्यासोबत न हे अक्षर लिहा. वळण पहा, हाताची दिशा पहा, त्याच दिशेने तुम्हीही तुमचा हात फिरवायचा आहे आणि वळणदार अक्षर काढत म्हणायचं आहे न न बाण. प्रकारे आपण ट, ठ, ड, ढ आणि न या मुळाक्षर लेखनाचा सराव केला आहे.
धन्यवाद.